मित्रांनो, आज तुम्हाला कागदाचा 5 मिनिटात बदक कसा बनवायचा याबद्दल माहिती देण्यात येत आहे. कृपया करून हे प्रॅक्टिकल आपण बघाच असं मला वाटतं.
फोल्ड.
आता याला फोल्ड केलं आपण. ही दुसरी फोल्ड घेतलेली आहे. बघा, नीटसं बघा. आणि हे आता आपण तिसरी फोल्ड मारून घेतलेली आहे. ही तिसरी फोल्ड मारलेली आहे.
असं दिसेल.
बघा, हे अशा प्रकारचे दिसेल याला 3 फोल्ड मारल्यानंतर. आता आपल्याला हा भाग मुडपून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा भागसुद्धा तसाच मुडपून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला असा स्टारसारखा दिसेल. समजलं मित्रांनो? आता आपल्याला एका द्रोणसारखा हा दिसून राहिलेला आहे. ह्याला अशा फोल्ड देऊन ह्यातले 2 भाग मुडपून द्यायचे आहे. आणि असा हा आपण जशी नाव बनवत होतो ना, तशासारखाच हा भाग आपल्याला दिसत आहे. आता आपण दोन्हीकडून ही भाग फोल्ड करून देऊ आणि या फोल्ड केलेल्या भागाला उलटं करून उलट्या भागाने सुद्धा त्याच विरुद्ध असलेले 2 भाग ते सुद्धा फोल्ड करून घेऊ. आता आपण पहा, मागून पुढून असे फोल्ड केलेले आहे. आता आपल्याला फोल्ड केलेले भाग असे दुमडून टाकायचे, दोन्ही भाग.
एक मिनिट.
आता तुम्हाला हे असं चित्र दिसू लागेल. एका भागाला एक साईडने असा मोड द्यायचा आणि दुसऱ्या भागाला पुन्हा तोच मोड दुसऱ्या भागाने सुद्धा द्यायचा.
आता अजून पुन्हा त्याचा मोड जसा मोडला होता पहिल्यासारखा तसाच दुसऱ्या भागाने सुद्धा मोडायचा आणि आपल्याला प्रत्यक्ष मिठ्ठूचा भाग दिसणार आहे. मिठ्ठू, हां, हा बघा आपला झाला मिठ्ठू तयार. आता बघा, प्रत्यक्ष आपल्याला ही मिठ्ठूची चोच दिसत आहे आणि ती शेपटी दिसत आहे आणि दोन्हीकडं दोन आहे ते पंख दिसत आहे. अशा प्रकारे फक्त अगदी थोड्या वेळात आपल्याला हा कागदाचा मिठ्ठू स्पष्ट दिसू लागेल.